नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. ऑक्टेव अंतर्गत 29 मार्च रोजी होणार छत्रपतींच्या गड किल्ल्यावर आधारित गडगर्जना महानाट्य. ऑक्टेव 25 या 3 दिवसांच्या भव्य सांस्कृतिक कार्यक्रमानंतर दिनांक 29 मार्च रोजी याच रंगमंचावर गडगर्जना हे महानाट्य होणार आहे. सांस्कृतिक विभागाचे अप्पर मुख्य सचिव विकास घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली गडगर्जना या कार्यक्रमाचं आयोजन होणार असून महाराष्ट्र राज्य सांस्कृतिक विभागाचे सर्व अधिकारी स्वतः सर्व नियोजनावर लक्ष ठेवून असून छत्रपती शिवाजी महाराज यांचा सोनेरी इतिहास व वारसा जपण्यासाठी सांस्कृतिक विभाग सदैव पुढाकार घेऊन सर्वांनी या महोत्सवात सहभागी व्हावं असं आवाहन केलं आहे.
माननीय मंत्री सांस्कृतिक कार्य ॲडव्होकेट आशिष शेलार साहेब यांच्या संकल्पनेतून आणि विभागाचे अपर मुख्य सचिव विकास घारगे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच विभीषण चौरे साहेब संचालक सांस्कृतिक कार्य यांच्या नियोजनाखाली आपण बघत आहात फार मोठ्या उत्साहात आणि मोठ्या भव्य प्रमाणामध्ये ऑक्टिव्ह 25चे आयोजन सोलापूर येथे झालेले आहे. फार सोलापूरकरांनी फार मोठ्या प्रमाणात या महोत्सवाला दाद दिलेली आहे. याबद्दल सर्वप्रथम मी सर्व सोलापूरवासियांचे, पत्रकार बंधूंचे आभार मानतो. ऑक्टेव 25चे आयोजन हे दिनांक 26 पासून 28 पर्यंत आहे. तर याच उपक्रमाच्या अंतर्गत दिनांक 29 रोजी महाराष्ट्राच्या संस्कृतीचे आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या गडकिल्ल्यांचा इतिहास सांगणारा एक महानाट्याचा कार्यक्रम, त्याचं नाव आहे गडगर्जना. आपण उद्या दिनांक 29 मार्च 2025 रोजी सायंकाळी 6:30 ते 9:30 या कालावधीत हरिभाई देवकरण प्रशाला इथे आयोजित केलेला आहे. जवळपास 200 कलाकारांचा समूह मुंबईतील हे व्यावसायिक कलाकार आहेत, त्या 200 कलाकारांचा समूह या कार्यक्रमात सहभागी होणार आहे आणि आपल्या सांस्कृतिक कार्यक्रमाच्या माध्यमातून आपला ऐतिहासिक वारसा आजच्या तरुण पिढीपर्यंत, सोलापूरकरापर्यंत आणि आपल्या सर्वांच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रापर्यंत पोहोचविण्याचा सांस्कृतिक कार्य विभागाचा हा एक प्रयत्न आहे.
सर, सोलापूरकरांना काय आवाहन करा?
मी सोलापूरकरांना आवाहन करतो की आपण 2 दिवस ज्या पद्धतीने ऑक्टोबर 2025 या महोत्सवाला उत्साहात सहभागी झालात, याच प्रमाणात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्पर्शाने पावन झालेल्या इतिहासाचा आपण उद्या गडगर्जना या सांस्कृतिक कार्यक्रम साजरी करत आहोत. तर आपण छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करण्याकरता उद्या फार मोठ्या संख्येने या कार्यक्रमात सहभागी व्हाल असे मी आवाहन करतो.
दक्षिण मध्य क्षेत्र सांस्कृतिक केंद्र नागपूर आणि महाराष्ट्र राज्य सांस्कृतिक कार्य विभाग मुंबई यांच्या संयुक्त विद्यमाने ऑक्टेव 25 व सोबतच गडगर्जना हा कार्यक्रम चालणार आहे. पूर्वोत्तर राज्यांच्या नृत्य, कला, खाद्य संस्कृतीची ओळख करून देणारा तब्बल 300 कलाकारांचा कार्यक्रम हरिभाई देवकरण प्रशालेच्या मैदानावर आयोजित केला आहे. ऑक्टेवच्या रंगमंचावरच गडगर्जना हे छत्रपती शिवरायांच्या गडकिल्ल्यांविषयी माहिती देणारे महानाट्य व शाहिरी कार्यक्रम होणार आहे. 200पेक्षा जास्त कलाकारांचा समावेश असलेला हे महानाट्य सायंकाळी 6 ते 9 या वेळेत होणार आहे. शिवकालीन गड किल्ले, राजांच्या मोहिमा, शिवराज्याभिषेक आदी शाहिरी आणि नाट्यमय माध्यमातून प्रेक्षकांच्या समोर सादर होणार आहे. छत्रपतींच्या शौर्यावर व पराक्रमावर आधारित या कार्यक्रमास जास्तीत जास्त तरुणांनी उपस्थिती दर्शवून महाराजांना अभिवादन करावे, अशी विनंती संदीप शेंडे, विभीषण चौरे यांनी केली आहे.